अधिपते नानः विद्यते यनाय स्वाहा। तां प्रजापतिच्छिरदीर्घे अन्तः अजायमानो वीरा विजयते तस्य पूर्वापरेणां जीवने भवेजना पद्मनिवेदन स्वाहा। यो देवेभ्यो आतपते यो देवानां बहुतः पूर्वयो देवेभ्यो जातः नमः विद्याय ब्रह्मणे स्वाहा। रत्ने पार्श्वे नक्षत्राणि रूपो अश्विनो व्याप्तो इष्टं निशान अहं निशान सर्वं निशान ओम गच्छयो रामरे गातुं यज्ञाय गातुं यज्ञे देवे स्वस्तिरत्नः कर्मायुज्ञः।
हे रोड झालीच पाहिजे, हा. आम्हाला रोड झालीच पाहिजे.
महिला मंडळ साफ केलीच पाहिजे. हे रस्ता आमचा जीव कदरून गेला.
झालाच पाहिजे. कदरून गेला या रोड, लई कदरला.
काही माणसं मरून गेले, काही बाया डिलिव्हरी झाले, अन्याय अन्याय झाली.
वाटलं लई अन्याय झाली हो.
काय करावं?
आमची लई अन्याय झाली.
जय भवानी, हर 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 हर. एकला रस्ता लवकर दुरुस्त, एकला रस्ता लवकर, एकला रस्ता लवकर, एकला रस्ता लवकर, एकला रस्ता लवकर. या ठिकाणी जिल्हा प्रमुख साहेबांनी जाहीर केलेला आहे, जर होम हवनानंतर जर हा रस्त्याला मार्ग लागला नाही तर हे होम हवनाचं लाकडं जळालेले, अर्ध जळालेले लाकडं आम्ही त्या बीआरसीच्या ऑफिसला येऊन त्या ठिकाणी ते लाकूड आम्ही हातात घेऊ, होम हवनही करू आणि तिथे बोर्डाला सुद्धा आग लावू, अशी इशारा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. याच्या पुढचं आंदोलन उमेश पाटील साहेब शिवसेना स्टाईलच करा. याच्या पुढचं आंदोलन उमेश पाटील साहेब शिवसेना स्टाईल आंदोलन करा असं विनंती करतो. बोलो.
आज मुखेड कंधार विधानसभेच्या वतीने एकलारा ते मुखेड, एकलारा ते देगलूर या रस्त्यावर मुखेडचे शिवसेना तालुका प्रमुख उमेश पाटील, भालचंद्र नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज जे होम हवन कार्यक्रम एकलारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम, होम हवन कार्यक्रम याकरिता ठेवलेला आहे की शासन कुठंतरी जागी व्हावं. 5 वर्षापासून जो रस्ता बंद आहे तो चालू व्हावा आणि लोकांची जी मागणी आहे मावेजाची, ते लोक शेतकऱ्यांना सुद्धा मावेजा भेटावा याकरता आजचा हा होम हवन कार्यक्रम आहे. आणि हा होम हवन कार्यक्रम करूनही शासन जर त्वरित हा रस्ता 1 महिन्याच्या आत जर चालू नाही केला तर येणाऱ्या 1 महिन्याच्या नंतर आम्ही PWD ऑफिसला हे होम हवन म्हणजे शिवसेनेची स्टाईल नाही. आम्ही एक महिन्याच्या नंतर PWDला दाखवून देऊ की आमचा होम हवन ओरिजिनल कसा असतो तो आम्ही एक महिन्याच्या नंतर PWDला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि या शेतकऱ्यांना मावेजा भेटून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि हा रस्ता चालू करून देणारच.
हे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. जय भवानी.
निवेदन प्रशासनातर्फे स्वीकृत करण्यात येत आहे आणि आपल्या जी काही भावना आहेत ती प्रशासनामार्फत शासनास आपण सादर करत. Thank you.